माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, माझ्या ध्यानी मनी स्वप्नी कल्पनातीही नसलेली गोष्ट शिवा पवार व बसू खैराट यांनी करून दाखवली. दोघांना शतशः धन्यवाद. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एक्क्याऐंशीचे एम एस सी गणित विषयाचे आपण वर्गमित्र. त्रेचाळीस वर्षानंतर सोलापूरजवळील वळसंगवाडा लॉन्सवर भेटतोय. गेट टुगेदर घ्यावयाची सर्व वर्गमित्रांची इच्छा होती, मात्र त्याला मूर्त स्वरूप प्राप्त होत नव्हते. ते या दोघांनी करून दाखवले. तसे आपल्या वर्गात अनेक हरहुन्नर विद्यार्थी होते. प्रत्येकाकडे काही गुणदोष होते. त्यातील मी फक्त गुणच घेतले पाहिले व या विद्यार्थी मित्रामुळे मी घडलो. माझ्या जीवनात या सर्वच वर्गमित्रांचे योगदान महान आहे. आज मी तुम्हा सर्वांकडे पाहतो तेव्हा तुम्ही सर्वजण बऱ्यापैकी फिजिकली फिट्ट दिसता, तरी चार दोन फिजिकली फिट्ट नाहीत. त्या विद्यार्थ्यांची नावे मी येथे घेत नाही. वैयक्तिक त्यांना मी बोलेनच. ज्यांनी शरीर प्रकृतीची काळजी घेतली नाही असे काही जण आपणास सोडून गेलेत, त्यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली. त्या सर्वांची मला नेहमीच आठवण येते. त्यांची प्रतिकृती जशास तशी वारंवार माझी डोळ्यासमोर उभी राहते. सबब आपण व्यसनाधीनता सोडली पाहिजे. वयामानानुसार व अनुवंशिकतेतून येणारे आजार याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. या दोन गोष्टी आपल्या कंट्रोलच्या बाहेर आहेत. कारण आई-वडील निवडण्याचा अधिकार मुलांना व मुले निवडण्याचा अधिकार आई-वडिलांना निसर्गाने दिलेला नाही. त्यामुळे आहे ते स्वीकारले पाहिजे व पदरी पडले पवित्र झाले मताप्रमाणे आहे त्यात समाधानी राहिले पाहिजे. आपल्या रंगरूपाप्रमाणेच स्वभाव व आरोग्याचे जडणघडणीत अनुवंशिकतेचा वाटा मोठा आहे. त्यातून येणारे आजार तरुणपणात त्रास देत नाहीत, मात्र वयानुसार ते डोके वर काढतात. वेगवेगळे कॅन्सर, ब्लड प्रेशर, त्वचेचे विकार, प्रोस्टेट, ओबेसिटी असे दृश्य अदृश्य स्वरूपातील कितीतरी आजार. मात्र जीवनशैलीमध्ये बदल करून या सर्वच आजारावर आपण काही प्रमाणात नियंत्रण निश्चितच आणू शकतो. बऱ्याच वेळा होतं काय, आपण म्हातारे झालोत अशा प्र नकारात्मक सूचना आपणच आपणास देऊ लागतो व ॲक्टिव्ह जीवनशैली सोडून घरात बसू लागतो व ते <coughs> cigarette smoking is injurious to health प्रमाणे Me sitting is injurious to health असे म्हणू शकतो. घरात बसून राहणारा व्यक्ती आपले आजार वाढवत असतो. तो घराचे हॉस्पिटलमध्ये रूपांतर करीत असतो व घरात बसून राहणारी व्यक्ती घरातील लोकांनाही आवडत नाही, त्यांना ती व्यक्ती अडचण वाटू लागते. सबब आपलीच आपल्या घरात अडचण होऊ देऊ नका. घरातून निळा स्वच्छ सुंदर आकाशाखाली बाहेर पडा, ताजी हवा घ्या, निसर्गाचा आनंद घ्या, नवनवीन मित्र मिळवा, त्यांच्याशी सर्व विषयावरती चर्चा विचार विनिमय करा. त्याचा एखादा विचार पटत नसेल तर तिकडे दुर्लक्ष करा. आपलेच विचार योग्य समजून पुढच्यावर ते लादू नका, त्यामुळे मैत्रीत अडथळा निर्माण होऊ शकतो. मित्र तुम्हाला निश्चितच ऊर्जा देतात. घरातील एखाद्या कामाची जबाबदारी घ्या, छंद जोपासा. जसे बडबड करणे हा माझा छंद आहे, मी तो जोपासलाय. वास्तविक समाजातील कोणतीही व्यक्ती मला मित्र म्हणून चालते व ती व्यक्ती मला काही ना काही वैचारिक देऊन जातेच. आज आपल्या वर्गातील काही जण गेट टुगेदरला घरातून बाहेर पडले नाहीत. आपण जी ऊर्जा मिळवली ती त्यांना घरात बसून कशी मिळणार? सबब बाहेर पडा व चाला. चालण्यामुळे शरीराची चयापचय क्रिया व्यवस्थित चालते, अनावश्यक कॅलरी जळतात, हृदय मजबूत होते. पाय हे शरीराचे खांब असून संपूर्ण शरीराचा डोलारा ते तोलून धरतात. सबब ते मजबूत असलेच पाहिजेत. शरीरातील पन्नास टक्के हाडे व स्नायू पायात असतात. सबब तुम्ही पाय शाबूत व मजबूत बनवण्यासाठी नियमित दहा हजार पावले चालले पाहिजे. हा व्यायाम प्रकार तुम्ही आयुष्याच्या कोणत्याही टप्प्यावर चालू करू शकता. ज्याप्रमाणे वाचाल तर वाचाल, त्याचप्रमाणे चालाल तर चालाल तर चालाल. जोपर्यंत तुमचे पाय चालू आहेत तोपर्यंत तुम्ही म्हातारे नाही. ज्या दिवशी तुमचे पाय थांबतील त्या दिवसापासून तुम्ही म्हातारे झालात व आयुष्याच्या अंतकाळाच्या दिशेने प्रवास सुरू केलात. चालण्यामुळे ब्लड प्रेशरसारख्या वय अनुवंशिकता किंवा जेवण जीवनशैलीतून येणाऱ्या आजारावर निश्चितच मात करू शकता. वास्तविक कोणत्याही नैसर्गिक मृत्यूची मृत्यू येण्यापूर्वी शरीराने आपणास कल्पना दिलेली असते, मात्र त्याकडे आपण जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतो. त्या गोष्टीची वेळीच इतरांना कल्पना दे देत नाही व आपला मौल्यवान जीव गमावून बसतो. चालताना, जिने चढताना जर आपणास धाप लागत असेल तर शरीरात काहीतरी बिघाड आहे करून घेण्यास काय हरकत आहे? बऱ्याच वेळा रात्री अपरात्री छातीत डाव्या बाजूला कळ येते.
त्या वेदना पाठीकडे, पोटाकडे, जबड्याकडे, डाव्या हाताकडे जात असतील, उलटी किंवा उलटीची लक्षणे दिसत असतील, घाम येत असेल तर वेळीच घरच्यांना कल्पना द्या. रात्री त्यांना त्रास कशाला, सकाळी बघू म्हणून दुर्लक्ष केले तर सकाळी बाथरूम, टॉयलेटला जाताना शारीरिक हालचाल हालचालीमुळे सिव्हिअर अटॅक येऊन त्यात जीव जाण्याची शक्यता वाढते. हार्ट अटॅकमध्ये पहिला तास हा गोल्डन आवर असतो. त्याचवेळी योग्य ट्रीटमेंट मिळणे गरजेचे असते. शरीराने दिलेल्या सूचनाकडे दुर्लक्ष नको व prevention is better than cure याप्रमाणे हार्ट अटॅक येऊच नये म्हणून आपण प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी चाला व तुम्ही पण फिजिकली फिट आहात. त्यामागचे कारण तुम्ही चालत तरी आहात किंवा शेतीशी संबंधित व्यवसायात तुम्ही स्वतःला गुंतवून तरी घेतलेले दिसते. मित्रांनो, जीवनात घेतलेल्या मिळालेल्या अनुभवावरून आपणास खूप वाटते मुले, कुटुंबातील सदस्यांना ज्ञान संस्कार द्यावेत, त्यांची चांगली जडणघडण करावी. मात्र दोन पिढ्यांचा विचार करता त्या भानगडीत न पडलेले बरे. त्यांचे त्यांना जगू द्यावे. दोन वेगवेगळ्या घराण्यातील संस्कार, चालीरीती, चालू शिक्षण, मोबाईल, टी व्ही यामुळे मुलांना पाहिजे नको ते ज्ञान मिळते. त्यावर आपले नियंत्रण नाही. म्हणून जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्याशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या. संपूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल घाला. दुसऱ्यांना आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करा. तो आनंद रिफ्लेक्ट होऊन आपल्या जीवनात निश्चितच येतो. हे माझे अनुभवाचे बोल आहेत. दुसऱ्याला आनंदी ठेवण्यासाठी प्रत्येक वेळी भेटवस्तू, पैसेच दिले पाहिजेत असे नाही. तुम्ही त्यांचे कामात मदत करू शकता, धीर देऊ शकता. पुढील व्यक्तींची गरज पाहून तुमच्याकडे उपलब्ध असणारी साधनसंपत्ती त्याला देऊ शकता व पुढील व्यक्ती ज्यावेळी आनंदी समाधानी होते तो आनंद तुमच्याकडे रिफ्लेक्ट होतोच. पुन्हा एकदा गेट टुगेदरला येऊन तुम्ही माझ्या जीवनात आनंद निर्माण केलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली व कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दिलेत त्याबद्दल त्यांना धन्यवाद देऊन माझे लांबलेले भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र व जय get together M S C गणित बॅच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर टू एकोणीसशे एक्क्याऐंशी. धन्यवाद.